मित्रांनो, जंगलाचं आयुष्य जितकं देखणं आणि मोहक दिसतं तितकंच ते संकटांनी आणि धोक्यांनी भरलेलं असतं. प्रत्येक क्षणी शिकार करणारा आणि शिकार होणारा यांच्यातील संघर्ष इथे सुरू असतो. पण प्रसंग जेव्हा आपल्या लेकरावर येतो तेव्हा कोणताही प्राणी स्वतःचा जीव धोक्यात घालूनही आपल्या पिल्लांसाठीच लढतो. आणि जर तीच गोष्ट एखाद्या आईची असेल तर तिचं धाडस पर्वतासारखं उभं राहतं. असंच काहीसं थरारक दृश्य सध्या सोशल मीडियावर चर्चेत आलं आहे. व्हिडिओमध्ये एक मादी बिबट्या आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी सिंहिणीसमोर उभी टाकते. जंगलातील दोन ताकदवान प्राणी एकमेकांना भिडतात आणि पुढे काय होतं हे पाहून लोक अवाक झालेत. एका जंगलात मादी बिबट्या आणि छोट्या पिल्लांसोबत निवांत होती, पण त्याचवेळी एका भुकेल्या सिंहिणीची नजर तिच्यावर पडली. सिंहिणीच्या नजरेतून स्पष्ट दिसत होतं की लक्ष्य बिबट्यांची पिल्लं आहेत. पण सिंहिणीच्या झेपेआधीच आई बिबट्या पिल्लांना आपल्या मागे घेऊन भक्कमपणे उभे राहते. आईसाठी मुलं सर्वात मोठे शस्त्र असतात. ही मन खरी ठरवणारा प्रसंग हा आपल्याला पाहायला मिळतोय. सिंहीण ताकदवान असली तरी मादी बिबट्या कुठे कमी पडत नाहीये. विजेसारख्या वेगवान हालचाली आणि धारदार नखांनी तिने सिंहिणीवर तुफान हल्ले चढवले आहे. दोघीत जबरदस्त झुंज सुरू झाली. सिंहिणीवर वारंवार झडप घालण्याचा प्रयत्न करत होती, तरी मादी बिबट्या मागे हटण्याऐवजी प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देत होती. हा संघर्ष तब्बल पंधरा ते वीस सेकंद सुरू राहिला. सिंहिणीने पुन्हा पुन्हा बिबट्याला दूर सारून पिल्लांपर्यंत पोहोचायचा आटोकाट प्रयत्न केला, पण आईच्या शौर्याने तिच्यासमोर प्रचंड भिंत उभी केली होती. आकाराने लहान असूनही आपल्या लेकरांसाठी तिने सिंहिणीला रोखून धरलं. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील ईस्ट जंगल या अकाउंटहून शेअर करण्यात आला आहे. आतापर्यंत हजारोंनी हा व्हिडिओ पसंत केला असून कमेंटमध्ये लोक मादी बिबट्याच्या शौर्याचं कौतुक करतायत. अनेकांनी म्हटलं आहे की आईला ठाऊक होतं की ती सिंहिणीला फार वेळ थांबू शकणार नाही, पण तिने आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी ज्या क्षणाचा अवधी मिळवला तेच तिचं खरं सामर्थ्य आहे. हा प्रसंग पुन्हा एकदा सिद्ध करतो की जंगल असो वा माणसाची दुनिया, आईसाठी तिची लेकरं म्हणजेच तिचं खरंच साम्राज्य असतं. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.